मी अरुण घोडके. Shivchintan. शिवकाळामध्ये धारा निश्चित करण्याचे तीन प्रयत्न झाले. इसवी सन 1636 साली दादोजी कोंडदेवांनी पुणे मोठे मावळ प्रांतामध्ये प्रथम प्रयोग केला. इसवी सन 1648-49 साली मोरोपंत पिंगळे यांनी शिरोळ प्रांतामध्ये प्रयत्न केला आणि तिसरा प्रयत्न अन्नोजी दत्तो यांनी इसवी सन 1678 साली रोहिड खोऱ्यामध्ये केला. शिवकाळामध्ये जमिनीला पाणी देण्याचे अनेक मार्ग होते. त्यातला पहिला मार्ग म्हणजे शेतात विहीर खणून मोटेच्याद्वारे जमिनीला पाणी पुरवणे, याला मोटस्थळ असे म्हणत असत. आणि दुसरा मार्ग म्हणजे कालव्याच्या अथवा पाट्याच्या साहाय्याने शेतकऱ्यांना पाणी पुरवठ्याचा सरकारावतीने प्रयत्न करणे, याला पाटस्थळ असे म्हणत असत. विहिरीचे प्रमाण फार अल्प होते. बंधारा बांधणे, कालवे खोदणे, त्यांची देखभाल करणे व स्वतः गावाच्या लोकांची जबाबदारी घेणे ही सारी जबाबदारी मानली जात असे. नदीचे अथवा तलावाचे पाणी पाटाच्या साहाय्याने जमिनीला पुरवण्याच्या कार्याला शिवाजी महाराजांनी प्रथम स्वराज्यामध्ये उत्तेजन दिले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.